युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये महाराष्ट्रातील तेरा ऐतिहासिक किल्ल्यांचा समावेश झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारे हे सर्व किल्ले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस खासदार शरद पवार पक्षाच्या वतीनं या किल्ल्यांची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. सव्वीस ऑक्टोबर रोजी भुदरगड किल्ल्याची स्वच्छता केली जाईल, अशी माहिती पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारे अनेक गडकोट किल्ले महाराष्ट्रामध्ये आहेत. हा ऐतिहासिक ठेवा जपण्यासाठी खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं किल्ल्यांची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. दर महिन्याला एका किल्ल्याची स्वच्छता केली जाईल, असं जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांनी स्पष्ट केलं. सव्वीस ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये भुदरगड किल्ल्याची स्वच्छता मोहीम आखली आहे. भुदरगड किल्ला समुद्रसपाटीपासून तीनशे अठ्ठावीस फूट उंचीवर असून त्याची लांबी दोन हजार सातशे फूट आणि रुंदी दोन हजार शंभर फूट आहे. खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या उपस्थितीमध्ये या किल्ल्याची स्वच्छता मोहीम होणार असून त्यामध्ये पाच हजारपेक्षा अधिक शिवप्रेमी कार्यकर्ते सहभागी असतील, असंही व्ही बी पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अनिल घाटगे, आर के पोवार, सुनील देसाई उपस्थित होते.